एक लक्षात घ्या, आमची पूर्वीची भूमिका काय आहे? आमची भूमिका हीच आहे, आमच्यावर अन्याय होतोय, तुम्ही आम्हाला बोलून पण देत नाही, आमचं मत देखील प्रदर्शित करू शकत नाही आम्ही. आता मुरलीधर जाधवांना ते कळालंय, आता बाकीच्यांना पण कळेल. आम्ही जे आमदार खासदार म्हणून ज्यावेळेला सभागृहात जायचो होतो त्यावेळेला लोकांचं मत मांडता आम्हाला येत नव्हतं, एवढं आमच्यावर प्रेशर होतं. म्हणजे याच पद्धती आता हे लोकांचंच मत असेल मुरलीधर जाधवांनी मांडलेलं, आणि लोकांचं मत जर त्यांना मान्य नसेल तर लोक देखील त्यांना स्वीकारणार नाहीत पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून आता मुरलीधर जाधव झाले आणि कोणतरी होतील पुढच्या काळामध्ये, सगळं हे साफ झालेलं आपल्याला दिसेल.
मग हे महाविकास आघाडीवरचं आंधळं प्रेम म्हणायचं का? कारण एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला जर तडकाफडकी अशी हकालपट्टी करत असतील तर हे महाविकास आघाडीबद्दलचं एक आंधळं प्रेम असू शकतं.
कुठलंही कुटुंब, कुठलंही ऑर्गनायझेशन, आपला एखादा मोठा व्यवसाय कसा ढासळतो याचं एक चांगलं उत्तम उदाहरण हे shivsena आहे. म्हणजे सर्वजण आम्ही एकत्र असताना आपल्या लोकांची किंमत करायची नाही, नियोजन ठेवायचं नाही, लोकांना नाराज करायचं, आपल्या सत्तेचा वापर इतर पक्षांना कसा होईल याकडे त्यांनी जास्त बघितलं मुख्यमंत्री असताना, आणि मग झालेली पडझड आहे. अगदी त्याच पद्धतीनं आता सुरू आहे. पुढच्या काळामध्ये आत्ता जे आहे ते देखील राहणार नाही याची मला खात्री आहे. पक्ष हा नेहमी वाढवायचा असतो, सर्वांना विश्वासात घेऊन जर त्यांना सामावून घेतलं तर आमचं काही त्यामध्ये दुमत नसणार. एक चांगला कार्यकर्ता आहे मुरलीधर जाधव. ठीक आहे, आम्ही थोडं लवकर शिंदे साहेबांना साथ दिली, त्यांना वेळानं कळालं असेल, पण निश्चितपणे या ठिकाणी पक्षाची ताकद वाढवण्याचं काम प्रत्येक पक्ष करत असतो. शेवटी अंतिम सर्वस्वी अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना ते निर्णय घेतील.